नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आज 8 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर आज आहे रविवार 20 तारीख, तर आता वाजलेलं आहे. तर आपण आज बघणार आहोत की 8 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे, कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया आपण आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, जसं की आपल्याला दिसत आहे पालघर, मुंबई, वलसाड, सुरत, नाशिक, पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी, पणजी, हुबळी, सिरसी या भागांमध्ये आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, रायपूर, कोरबा, राऊरकेला, कर्नाटकमाला, नागपूर, सुरत, अहमदाबाद या भागांमध्ये आपल्याला आज पाऊस दिसत आहे. तसंच रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, हैदराबाद, सोलापूर, सांगली, हुबळी, बल्लारी, नंद्याल तसंच औरंगाबाद, जळगाव, सोलापूर, नागपूर या भागांमध्ये फक्त आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसंच अकोला, नांदेड या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे का पाऊस पडण्याचा अंदाज नाही दिसत. तसंच का सिंगोले, राऊरकेला, धनबाद, कोरबा या भागांमध्ये आपल्याला आज पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे सकाळी 8च्या सुमारास. तर आपण बघूया 10च्या सुमारास काय वातावरण, कसं वातावरण राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर विशाखापट्टणम, भुवनेश्वर, बेलगाव, मंगळुरू, बेंगलुरू, मदुरई, चेन्नई या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तसंच मुंबई, जालना, नागपूर, कोरबा, धनबाद, इंदोर, अहमदाबाद, कोटा, झाशी या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर 10च्या सुमारास तर जोधपूर, नवी दिल्ली, कोटा, झाशी, फैजाबाद, अहमदाबाद या भागांमध्ये पण आपल्याला आज पाऊस दिसत आहे. तसंच की मुंबई, सांगली, सोलापूर, हुबळी, पुणे, पालघर, रत्नागिरी, टोपली, सातारा, सांगली, कोका, बालकोट, हुबळी, बल्लारी, नंद्याल, नेल्लोर या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत आहे. तसंच दावणगेरे, सिरसी, अनंतपूर, प्रोत्यतूर, नेल्लोर, ओंगोल या भागांमध्ये पण आपल्याला आज 10च्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, अकलूज या भागामध्ये पण आपल्याला आज कमी व ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तसंच कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच वरंगल, सिद्दीपेठ, रामगुंडम या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तसंच की तसंच मित्रांनो, बीदर, लातूर, सोलापूर, कलबुर्गी, हैदराबाद, नांदेड, नलगोंडा, रायचूर, कर्नूल, दोरनारा, ओंगोल या भागांमध्ये पण आपल्याला आज तिथे पण आपल्याला कमी स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच सोलापूर, सांगली, पणजी, हुबळी या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच दिसत आहे. तर इंदोर, भोपाळ, जगदलपूर, सिंगोल, इलाहाबाद, कानपूर, फैजाबाद, मऊ, झाशी, कोटा या भागांमध्ये पण आपल्याला आज 12च्या सुमारास वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसंच विजयवाडा, विशाखापट्टणम या भागांमध्ये पण वातावरण तसंच राहणार आहे. मित्रांनो, आजसाठी एवढंच. पुढचे अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.